मग किती तुमच्याकडं?
हा, 5-25 होईल बाबा, इकडून तिकडून जमा करून, दोस्त कंपनी कोण.
लय ऊन पडलंय बाबा. आयला मामा तर इथं बसले ते. खर्चायला पैसे बी नाहीत. काय करू, काय करू? राम राम मामा.
राम राम.
मामा.
हा.
जे इथून मागं जे झालंय ते विसरून जा.
हा. बर.
चुका होत असतात. तुमच्याकडून काय झाल्या, माझ्याकडून काय झाल्या, हा.
हा.
आता मी सुधारलोय. मी आज सकाळीच गेलतो एका ठिकाणी नोकरीसाठी.
हा.
हा, तर तिथं सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून 50,000 रुपये भरायचे.
हा.
आणि मग मला 35,000 रुपये पगार भेटन.
हा हा.
आणि मी एकदम सुखाने राहणार आता. आणि आम्ही तिकडे जाणार आता राहायला. एखादं किरायाने रूम करणार मी, माझी बायको आणि शिवांश.
तिकडं? हा हा.
तुम्हाला महिन्यातून एक दोनदा तुम्ही येत जा जेवायला आमच्या घरी मग, हा.
बर, हा.
आता पैसे भरायचे तिथं मग.
किती?
50,000 भरायचे आहे, तुम्ही तेवढे द्या मग.
हा, इतके मोठे कुठून आणू मी लगेच?
मग किती तुमच्याकडं?
हा, 5-25 होईल बाबा, इकडून तिकडून जमा करून, दोस्त कंपनी कोण कोण.
बर, मग द्या, 25 द्या.
हा.
25चं मी लावलंय जुगाड.
लावलंय का?
हो.
बर, पण ते पहिल्यासारखा धोका तर काही नाही ना?
नाही नाही, काही धोका नाही.
नाही तर मला करताना येड्यात पुन्हा.
नाही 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 नाही, 100%.
मी द्यायचे हे 25 आणि पुन्हा माझ्या बदलालताना.
काहीच अडचण नाही. तुम्ही फक्त 25,000चा इंतजाम करा. 25,000 तुमची गाडी इकून मी घेतो कोणाकोण तरी.
माझी गाडी ऐकू?
हो.
25,000 घेता?
हां, तुम्ही 25 द्या, असे 50 मी भरतो.
आणि मी रोज चलत फिरायचं गावात?
अहो, किती दिवस फिरायचं तुम्हाला?
हां.
लय झालं 15 दिवस. माझी ते 35,000 पगार.
15 दिवसात पगार येते का?
35,000 पगार आला हा की लगेच डाऊन पेमेंट 30 भरणार मी आणि तुम्हाला नवी गाडी काढून देणार.
हां. नाही, मला काय खरं वाटत ना होई.
अहो पप्पा, नवी गाडी भेटायला लागली की हो.
नवीन गाडी घेणार म्हणजे तुम्हाला.
म्हणजे पहिल्या पेमेंट मध्ये, अहो पप्पा, पहिल्या पेमेंट मध्ये कोण म्हणेन का की माझ्या सासऱ्याला मी डाऊन पेमेंट वर गाडी घेऊन देतो?
अगं असे धोके देते ते, आजपासून धोके देत आले.
ते स्वतः म्हणायला लागले तोय.
माझी पहिली एवढी.
मग त्यांच्या जीवाला नाहीत ते खर्चिणार पहिली पेमेंट. तुम्हाला पैसे भरून तेवढे 30,000 गाडी नवीन काढून देणार आहेत.
तू आहे का जिम्मेदार?
मी नाही हो जिम्मेदार.
हाय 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 हाय, मी आहे ना.
नाही तुझ्या भरोसा.
काय लोड घेतो?
हाय हाय हाय, मी हाय.
अहो, माझ्या खून पशिन्याची कमाई मी तुमच्या लुटवायला लागलो मामा.
नाही नाही, इथून मागं मला धोके दिले त्याच्यामुळे मी
नाही वय,
नाही नाही नाही.
आता बोलतोय क्लिअर.
सुधरलेत पप्पा ते.
बरं, 25,000चं नियोजन संध्याकाळपर्यंत लावा हा. मी गाडी इकितो ही.
बरं बरं बरं. हो, ठीक आहे.
25 ला एकती का ती? बरं बरं पप्पा, तुम्ही 25 तर लावा नियोजन, म्हणजे 50 होते ते बरोबर. आओ.
बरं बरं बरं, ठीक आहे.
चावी कुठे आहे ह्याची?
पंचायत.
घरात असन, जा घरातून घेऊन या.
आणा चावी. मी काय करतो, टाकतो इकून मग. हा.
गिराईक भेटलं का? कधी उद्या भरायचेत का?
हो, हाय. हो, संध्याकाळी भरायचे.
बरं बरं, जा मग. बरं बरं. पप्पा बघा, आणखीन 25 तर लावा नियोजन.
हं.
माझ्या नवऱ्याला कशी बशी नोकरी लागली, एक तर कुठं नोकरी नव्हती लागत.
उठा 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 लवकर, उठा लवकर.
लावतो लावतो, मी 4 वाजता तुम्हाला देतो 25.
हा, काढा. बँकेत असले तर बँकेत काढा, नाही तर मित्र कोण कोणा कोणतरी घ्या बरं.
हो हो. नाही, कुणाकडून बी घेतो मी.
आणि तुम्हाला जायला यायला नोकरीच्या गावी मी पाच देईन.
कोणत्या गावाला आहे?
चांगल्या चांगली सुरुवात करायला लागलो मी आता नोकरीची.
हो.
चला अहो, मला ते फॉर्मल ड्रेस आणि ते इस्त्री करायची, लय गडबड आहे माझ्या मागं.
बरं बरं, जा आवरा.
बरं बरं, करा.